आज आपल्या म्हसवडमध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माननीय गिरीशजी शेटे साहेब या ठिकाणी महाराष्ट्र राज्य अ, युवक क्रांती दलाचे महाराष्ट्र राज्याचे सहकार्यवाहक राजाभाऊ डोंबे यांच्या घरी अ, भेटीदरम्यान आलेले आहेत. त्यांच्याशी आपण सर्वजण बातचीत करणार आहोत आणि मी त्यांना अ, त्यांच्या उमेदवारीबद्दल शुभेच्छा देतो.
कारण काय झाले, राजकारण आता झाले सगळं अं, ह्याच्यात चाललंय, म्हणजे अं, एक द- व्यवसाय सुरू झालेला आहे की राजकारणात जायचं, स्वतःच स्वार्थ पगोळी बाजून घ्यायची, बाकीच्या सामान्य जनतेचा विचार ज्या लोकांना राहिलेला नाही. तर हे एवढंच अं, माझं मनोगत मी व्यक्त करतो. आणि जिथं अं, कमी तिथं आम्ही या मुक्तीप्रमाणे आम्ही काम करणारच. आम्ही सुद्धा माणसं जोडलेली आहेत, माणसं सांभाळलेली आहेत, फक्त बुद्धी आमची काम करणार, यात आम्ही कमी पडणार नाही असं मी शेटे साहेबांना या ठिकाणी वचन देतो.
नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथमतः आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी गिरीश शेट्टे साहेब म्हणजेच या माढा लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार आपल्यापाशी आ- आहेत आणि त्यांच्याशी आपण काही संवाद साधणार आहोत. तर चला तर मग आपण गिरीश शेट्टे साहेबांचे अं, मत काय आहे हे जाणून घेऊयात.
मी एक ऑल इंडिया खेळाडू आहे आणि मला खेळाबद्दल आ- आदर आहे. त्यामुळं मी युवकांसाठी काहीतरी नवीन नवीन योजना आखण्यासाठी, की आज सुशिक्षित बेरोजगार झालेले आहेत युवक, काम नाही, अशा युवकांसाठी लघु उद्योग चालू करणे, त्यांचा उदरनिर्वाह कसा होईल ह्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि मला सामाजिक कार्यात आवड आहे. मी सामाजिक कार्य आत्तापर्यंत करत आलेलो आहे आणि पुढं पण करत राहणार आहे. मी उभा राहण्याचा उद्देश एवढाच की आज जे युवक हवालदिन झालेले आहेत की त्या युवकांचा कुठलाही सरकार विचार करत नाही आहे. कुठलं सरकार नुसतंच म्हणतंय की दोन लाख नोकऱ्या देऊ, दोन कोटी नोकऱ्या देऊ, पण आज संख्या वाढलेली आहे. त्यामुळं कुठलंच सरकार पूर्ण बेसुशिक्षित बेरोजगाराला रोजगार देऊ शकत नाही. त्यामुळं माझ्या डोक्यात एक कल्पना अशी आलेली आहे की आता युवकांनी स्वतःच्या पायावर उभा राहावं, नोकरीची अपेक्षा ठेवू नये आणि स्वतःचे स्वतः उद्योग करून कसं उदरनिर्वाह भागल त्यासाठी आता झगडावं. आणि त्यासाठी आम्ही माझ्याकडून जे काय सहकार्य होईल ते मी करायला तयार आहे. आणि इथून पुढं जे आता गावोगावी पाण्याचे प्रश्न आहेत की बाबा दुष्काळ पडला की गावाला पाणी नाही, किंवा दुष्काळ पडायच्या अगोदर पण पा गावात पाणी नसते, असे पण काय गाव आहेत. तर मी त्या गावाचे पाण्याचे प्रश्न कायमस्वरूपी कसे सुटतील यासाठी प्रयत्न करणार आहे की जेणेकरून उन्हाळा आला, पावसाळा आला तरी पाणी कमी पडू नये अशा हिशोबानं नियोजन करणार.
दुसरं नियोजन की नदी का कडेला जी गावं आहेत ते गावं कसे आहेत की नदीला बंधारे नसल्यामुळं किंवा जे बंधारे आहेत ते ओपन बंधारे आहेत, पाणी साठलं कमी झालं की बंधारे उघडलं की पाणी निघून जातंय, त्यामुळे त्या गावाचा पाण्याचा प्रश्न परत निर्माण होतोय. तर माझ्या डोक्यात आहे की फिक्स बंधारे कसे तयार होतील की ते फिक्स बंधारा भरून वरनं पाणी वाहून जावं, म्हणजे ते कायमस्वरूपी पाणी सा साठवून ठेवल्यामुळं त्या गावाचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा शेतीचा प्रश्न असेल तो तरी मिटून जाईल. म्हणजे आता जे कसं आहे की आता उन्हाळ्यात पीक चांगलं आलं शेतकऱ्याचं तर पाण्याचा प्रश्न निर्माण झाला तर पीक हा असं जागेला जळून जातं, त्यामुळे शेतकरी हवालदिन होतो परत. तर तो पाणी कमी पडू नये म्हणून असे एक उपाययोजना करणार आहे. दुसरं की आता ग्रामीण भागात आरोग्य सेवा नाहीत किंवा त्या लोकांना आजारी पडलं काय झालं तर शहरात यावं लागतंय, मग शहरात येताना रस्ते नाहीत नीट, अडचणी होतात. तर गावागावातले रस्ते कसे नीट करता येतील या पद्धतीने एक नियोजन करणार आणि प्राथमिक आरोग्य केंद्र कसं व्यवस्थित राहील आणि तिथं सुविधा कशा देता येतील यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि आता जे विषय कसा आहे की शहरामध्ये लाईटचं प्रमाण जादा आहे, पण जे शेतकरी शेती करतात त्यांना लाईट कमी मिळते, त्यामुळं शेतीचं उत्पन्न कमी व्हायला लागलंय. तर त्याच्यासाठी सौर ऊर्जाचे जे काय प्रकल्प आहेत आपल्याकडं, ते सौर ऊर्जाचे प्रकल्प कसे राबवता येतील, जास्तीत जास्त ते प्रकल्प सबसिडीमध्ये कसे मिळतील यासाठी प्रयत्न करणार आहे की जेणेकरून आपली लाईट आपणच तयार करून वापरा वापरली तर बाकीचा विषय येणार नाही, अशा पद्धतीने एक नियोजन करणार. दुसरं, गावागावातले वडे, जे आता पाऊस पडला की वड्याला घाण येणं, वास मारणं किंवा ती घाण तसंच नदीला जाणं, त्याच्यामुळं नदीतलं पात्र खराब होणं, हे जे प्रकार व्हायला लागले तर ते आता तसे न होता जे गावागावातले वडे आहेत ते गावागावातले वडे फिल्टर करून पाणी कसं नदीला सोडता येईल, जेणेकरून नदीत कुठलाही घाण कचरा जाणार नाही किंवा काय नाही, अशा पद्धतीचे एक नियोजन. आणि जे आता ग्रामीण भागातले जे गाव आहेत त्या गावात पाण्याचा प्रश्न निर्माण होतो, तर त्याच्यासाठी गावागावात पिण्याच्या पाण्याचे शेततळं कसे तयार करता येतील आणि त्या तिथला पाण्याचा प्रश्न कसा मिटेल त्यासाठी एक प्रयत्न करणार आहे.
पण गिरीश साहेब, तुम्ही आम्हाला सांगा की आता तुम्ही या सगळ्या गोष्टी आम्हाला तर सविस्तर सांगितल्याच, परंतु तुम्ही आताच्या नवीन आणि तरुण पिढीसाठी काय करू शकता?
आता मी सध्या माझ्याच्यानं जेवढं होत आहे तेवढं मी करतोय. मी स्वतः ऑल इंडिया खेळाडू असल्यामुळं जे पोरं पोलीस भरतीसाठी म्हणा, रेल्वे भरती म्हणा, वन विभागाच्या भरती असतील किंवा एम एस एफ सारखे विभाग असतील, त्यासाठी मी आता मोफत प्रशिक्षण देत आहे क्रीडा संकुल अकलूज येथे. त्यामुळं त्या माध्यमातून जेवढी माझ्याकडे पोरं प्रॅक्टिसला येतात, प्रशिक्षण घ्यायला येतात, त्यांना जास्तीत जास्त कसं प्रशिक्षण देऊन त्यांचा फायदा करून देता येईल. आणि माझ्याकडे अशी काही मित्र कंपनी आहेत की जे एम पी एस सीचं प्रशिक्षण घेतात, ते सुद्धा मुलं गाईडलाईन करतात एकमेकाला किंवा हे पोलीस भरतीला अशा प्रकारचे प्रश्नपत्रिका असतात, हे असतात, मग त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा, लायब्ररी लावा, त्यासाठी त्या पद्धतीनं सुद्धा नियोजन चालू आहे. पण जे काय फिजिकल विषय जे आहेत खेळातले, त्या खेळाचा विषय मात्र मी स्वतः प्रशिक्षण देतो.
अ, तर गिरीश साहेब, आम्हाला सांगा की अ, हे तुम्ही उमेदवारी अर्ज भरण्याच्या पाठीमागचा, म्हणजेच अपक्ष उमेदवार म्हणून तुम्ही फॉर्म भरला, त्या पाठीमागचा उद्देश नेमका काय आहे हे आम्हाला कळू शकेल का?
काय झालंय की कुठल्या पक्षाबद्दल जनतेनं काय निष्ठा ठेवावी आणि काय नाही हेच जनतेला बी कळना झालं की नेमकं आता जनतेनं करायचं काय, कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला नाही. कारण पक्षा पक्षात सुद्धा ताळमेळ लागलेला नाही. त्यामुळं जनतेनं बी असा विचार केलाय की आता पक्षाच्या उमेदवाराला मतदानच करायचं नाही. मग आम्ही बी असा विचार केला की बाबा हे जे आता पक्ष उमेदवार प्रचार करते, हे करते, मग त्यापेक्षा आपण जरा वेगळं करून काय लोकांचं म्हणजे लाभाच्या दृष्टीनं म्हणा किंवा विकासाच्या दृष्टीनं म्हणा काय करता येईल, यासाठी मी हा उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
वेगळं नेमकं म्हणजे नक्की काय विकास करणार तुम्ही या सामान्य जनतेसाठी?
आता मी मगाशीच सांगितलं की शेतकऱ्यांसाठी जे काय उपाययोजना असतील, की गावागावातले पाण्याचे प्रश्न असतील किंवा गावातल्या ज्या काय सुविधा असतील किंवा युवकांसाठी ज्या काय योजना असतील त्या जास्तीत जास्त राबवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि त्या माध्यमातून युवकांना काम करण्याची संधी किंवा त्यांना जी काय उदरनिर्वाहासाठी लागणारा पैसा कसा उपलब्ध करता येईल त्यासाठी मी प्रयत्न करणार.
अ, तर साहेब, मला सांगा तुम्ही आता इलेक्शनच्या रणधुमाळीमध्ये सगळीकडे वातावरण खूप पेटलेलं आहे आणि याच्यामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे हे बदलण्याचा निर्णय अ, लोकांचा आता चालू आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हे बघा, भारत स्वतंत्र झाल्यानंतर हे संविधान लिहिलं गेलेलं आहे. हे संविधान कशासाठी लिहिलं गेलं आहे की जे काय वाद निर्माण होऊ नये किंवा काय होऊ नये यासाठी संविधान तयार केलेलं आहे. पण जर काय हे सरकारच संविधान बदलाच्या मार्गात असेल तर आमचा या गोष्टीला विरोध आहे.
कारण संविधान जर आम्ही वाचवू शकलो नाही तर उद्याचं भविष्य घडणारच नाही. त्यासाठी संविधान वाचवणं गरजेचं आहे. आणि आज राजकारणाचा विषय बघितला तर कोणाची कोणाला ताळमेळच नाही. कोण कुठं जातंय, कोण काय करतंय, कोण काय बोलतंय, ह्याच्याशिवाय दुसरं काय आपल्याला म्हणजे विकासाचा मुद्दा लोकांचा राहिला बाजूलाच. पण आपापसातलेच हेवे दाव्या जर एकमेकाच्या हेवे दाव्यातच हे गुरफटत असतील तर मग जनतेचा विकास केव्हा होणार? म्हणजे मला कुणाच्या बद्दल काय बोलायचं नाही, पण मला लोकांच्या बद्दल काय करता येईल किंवा लोकांचा फायदा कसा होईल, आज ज्या लोकांच्या अडचणी समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि माझा एक म्हणणं असं आहे की संविधान पण वाचलं पाहिजे आणि लोकांचा विकास पण झाला पाहिजे, ह्या दृष्टीने मी प्रयत्न करणार. अपक्ष उमेदवार जनतेच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरू शकतो, पण पक्षाचा उमेदवार रस्त्यावर उतरू शकत नाही. त्यामुळं जनतेचा जिथं जिथं काय प्रश्न असेल, सार्वजनिक प्रश्न असेल, मूलभूत गरजेचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी मला आवाज द्या, मी त्या ठिकाणी उभा राहणार म्हणजे राहणार. भले तिथं जेलभरो आंदोलन जरी करायला लागलं तरी उभा राहणार, एवढंच मी गवाय.
झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये आपण अ, संवाद साधल्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद.